Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 4 अशा भन्नाट किचन टिप्स पाहणार आहोत, ज्या अगदी छोट्या छोट्या आहेत परंतु खूप मोठं काम करणाऱ्या, शिवाय वेळ आणि पैसा वाचवणाऱ्या. चला तर पाहूया या कोणत्या भन्नाट टिप्स आहेत. टीप क्रमांक 1, तुमच्या सिंकमध्ये, बेसिनमध्ये रात्री असे भांडे वगैरे झाल्यानंतर नेहमी झुरळं, मुंग्या, किडे बेसिनमधूनच बाहेर पडतात. यासाठी एक भन्नाट आयडिया. काडीपेटीमधील 7 ते 8 काड्या घ्यायच्या आहेत. याचा जो पुढचा जळणारा भाग असतो हा काढायचा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात फॉस्फरस असतं. तर या जो भाग घेतलेला आहे आपण काढून, यामध्ये व्हिनेगर मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स करायचं आणि यामध्ये कापूस असा बुडवायचा आहे मिक्स करून. झुरळांना, मुंग्या, किड्यांना फॉस्फरसचा वास अजिबात आवडत नाही. तुम्हाला कधीही बेसिनमध्ये, सिंकमध्ये झुरळं, मुंग्या दिसणार नाहीत. रात्रभर कापूस तसाच ठेवून द्यायचा, सकाळी हा काढून घ्यायचा आहे. पुन्हा दिवसभर आपलं काम बेसिनमधलं झालं की पुन्हा तोच आपण रात्रीचा त्या बेसिनच्या त्या होलावरती ठेवायचा आहे. मग कशी वाटली आयडिया? चला पाहूया दुसरी टीप. बऱ्याचदा आंघोळीचा, कापडाचा किंवा भांड्याचा साबण असे छोटे छोटे तुकडे उरले की बरेच जण ते फेकून देतात. तर आता ते फेकायचे नाहीत. तर याचे असे बारीक बारीक तुकडे करा किंवा खिसणीच्या साहाय्याने बारीक खिसून घ्यायचं आहे. यामध्ये कडक असं गरम पाणी टाकायचं आहे आणि थोडा वेळ तसंच राहू. पाण्यामध्ये हे तुकडे पूर्णपणे विरघळले की यामध्ये 2 चमचे डेटॉल टाकायचं आहे आणि छान मिक्स करून आपले जे हँडवॉशचे बॉटल, रिकामी बॉटल असतात त्यामध्ये हे भरायचं आहे आणि हात धुण्यासाठी वापरायचं आहे. कशी वाटली ही सुद्धा भन्नाट आयडिया? यानंतरची टीप, आपण बऱ्याचदा भाज्या, तांदूळ, शाबू धुत असताना जेव्हा आपण हे पाणी ओतत असतो त्यावेळेस या भाज्या सांडण्याची शक्यता असते. यासाठी अतिशय महत्त्वाची ट्रिक सांगत आहे. जी टूथपिक असते ना ती अशी लावायची आहे आणि प्लेटच्या खाली पातेलं आणि प्लेटच्या मधोमध अशी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे हे पाणी ओतायचं आहे. अजिबात आपल्या भाज्या सांडत नाहीत. आहे की नाही भन्नाट आयडिया? यानंतरची शेवटची आणि अतिशय महत्त्वाची टीप पाहूयात. आपण सर्रास बरेच जण चष्मा वापरत असतो आणि या चष्म्याला भरपूर धूळ लागलेली असते. मग आपण दिसेल त्या कापडाने हा चष्मा पुसतो आणि याच्यावर जास्तच ते धुंदक धुंदक असं दिसत असतं. तर यासाठी अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे हा चष्मा जो आहे तो फ्रीजरमध्ये एक 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटानंतर हा चष्मा बाहेर काढून एखाद्या कॉटनच्या कापडानं स्वच्छ पुसायचा आहे. अगदी क्लीनरपेक्षाही छान असा स्वच्छ हा चष्मा आपला निघतो. तर कशा वाटल्या आजच्या भन्नाट टिप्स नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.